सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवा. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अखरपक आणि आज सुट्टी आहे आणि भरपूर असे काही कामं आहे जे की बाहेरचेही आहे आणि आपल्या घराचे पण आहे. आणि अखरपक असल्यामुळे आज स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आज खूप अशी धावपळ आहे आणि थोडं समजून घ्या आणि जे काही आपले काम आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये नक्की दिसणारच आहे.
तर इकडे मी आले आता प्रगतीकडे, जे की आपलं शूट राहिलं होतं, तर थोडं थोड्या वेळामध्ये थोडं थोडं करण्याचा प्रयत्न करते आहे मी. आणि ते कुर्ती आली होती मेशोवरून, तिने ऑर्डर केली होती आपल्या नवरात्रासाठी, तर ते इकडे घालायसाठी गेली. आणि इकडे ते आपल्या रावांच्या बड्डेचे फोटो होते, ते मी इकडे चालू करत होते, पण ते काही चालू होत नव्हतं. आणि इकडे आमचा शूट झालेला आणि त्यानंतर आम्ही निघालो आमचा गरब्याचा जो कॉस्ट्यूम आहे तर तो बुक करायचा होता. तर प्रगतीने आधी केला होता, माझ्यासाठी करायचा होता मला, म्हणून ते पाहासाठी मी गेली. तर इकडे आपलं हे हर्षलचं दुकान आहे आणि जनरल स्टोअर सगळे म्हणजे पूजेचं सामान सगळ्या गोष्टी इथे मिळून जाईल. आपल्या हिंगणा सोसायटी कोणी ओळखत असेल तर त्याच्यासमोर आहे आणि सगळ्या गोष्टी एकाच दुकानामध्ये अवेलेबल. मी तर कधी बघितलं नाही, पण इथे आल्यानंतर खरंच मला कळते की अशी कोणतीच गोष्ट नाही की ते इथे मिळणार नाही. तर चला, तर आम्ही जे आपले गरब्याचे कॉस्ट्यूम होते तर खरंच खूप छान होते. आणि त्यानंतर आपला हे देवीचा गेट आहे, तर आपल्या घटस्थापनेसाठी तयारी चालूच आहे. आणि इकडे आज अखरपक असल्यामुळे आपला मी स्वयंपाक थोडासा लवकर चालू केला होता, म्हणूनच त्यासाठी मी घरी आधी गेली होती. तर इकडे आपलं कोहळं आहे, तर कोहळ्याचे बोंडं करायचे होते आणि म्हणून इकडे मी नवम्या केल्या होत्या, तर नवम्याला मी काही बोंडं केले नव्हते, तर थोडी घाई होती, तर त्यामुळे मी बोंडं केले नाही. आणि आता इकडे मी कोहळं मांडून घेतलेलं आहे आपलं बोंडासाठी. आणि इकडे थोडीशी हलकी म्हणजेच आसट अशी कणिक भिजवते आणि तेल लावून कणिक अलग ठेवते आपल्या बोंडासाठी. ना की एका काम केलं तर तेच काम पुन्हा करायला नको, म्हणून इकडे मी हात भरलाच होता. तर इकडे पोळ्या करायसाठी पण कणिक भिजवून घेतली. आणि आता मी करत आहे ते तांदळाची खीर. तांदूळ थोडेसेच भिजायला टाकले, कारण की थोड्याशा तांदळाची भरपूर खीर होते. आणि खीर आमच्या घरी कोणी खात नाही माझ्याशिवाय, आणि मला भरपूर खीर आवडते. तर इकडे गंजामध्ये आधी तूप टाकलं, तूप टाकल्यानंतर काजू बदाम होते ते मी थोडे काप करून घेतले आणि ते टाकल्यानंतर दूध टाकलं. दूध नंतर जे आपलं बारीक केलेलं होतं तांदूळ, तर ते मिश्रण टाकल्यानंतर साखर थोडं दूध टाकून पातळ करायला ठेवलं आणि इकडे आपली खीर झाली. इकडे आता जे बोंडाचं आपलं शिजलं होतं कोहळं, तर त्याला मी इकडे पाकासाठी ठेवलं आहे. तर त्यामध्ये मी गूळ टाकते. आणि सहसा मला सगळ्याच गोष्टी मला म्हणता येत नाही, म्हणजे आमच्या घरी सगळ्यांनाच, रावांना किंवा मुलांना सगळ्या गोष्टी म्हणजे गुळाच्या जास्त आवडते आणि ते खरंच माझ्यासाठी म्हणजे चांगलं आहे. साखर खूप हानिकारक आहे, वरून गूळ खूप हेल्दी. हां, जरी दिसायला ते काळपट जळल्यासारखं दिसत का नाही. आणि यावर मला कमेंटसुद्धा खूप आले आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओवर नाही, आपल्या आयुष्यामध्ये मला असा कमेंट ऐकलं आहे मी की ते खूप जळले आहे किंवा करताच येत नाही किंवा खूप काळं काळंच करून ठेवलं, जाळून ठेवलं. मला न विचारता नेमकं काय आहे, कशाचं आहे असं न विचारता, पण काहीही म्हटलं तरी हरकत नाही, पण मला गुळाचं हे हे कोणतेही पदार्थ आवडते. तर इकडे सगळ्याची अलग अलग पद्धत असते बोंड करण्याची किंवा खीर करण्याची. तर इकडे आता माझे हे आपले बोंड करणं चालू झालेले आहे.
तर आता स्वयंपाक झाला आणि आपला व्हिडिओ करू करू स्वयंपाक करणं किंवा अदर कोणत्या गोष्टी करणं, जेवढं आपलं पाहायला तुम्हाला जेवढं सोपे दिसते तेवढ्या सोप्या गोष्टी राहत नाही, खूप म्हणजे <laughs> मॅनेज करावं लागते. तर म्हणून मी आधी स्वयंपाक करून घेतला आणि आपली नैवेद्य पाणी धुवून नंतर स्वयंपाकसुद्धा आपलं जेवणंसुद्धा झाली. तर आता म्हटलं आपला ब्लॉग एंड करायचा आहे आणि आपले उद्याचा दिवस गेला की आपले नवरात्र लागणार आहे. तर नवरात्राचे जे ब्लॉग आहे ते आता म्हणजे मी म्हणजे कुठेतरी असं होत आहे की एवढं बिझी शेड्यूल आता चालू आहे. तर आपले नवरात्रातले सुद्धा कामं आहे, मंदिर साफ करणं किंवा खूप काही गोष्टी म्हणजे असं क्लिअरिंग आपल्या करू शकत नाही, म्हणजे ना एडिट करणं, आणखी भरपूर असे ब्लॉग आहे की जे आपले एडिट करायचे, त्यांनासुद्धा आपला वेळ लागणार आहे. आणि भरपूर एवढं लोड होते, एवढं बिझी शेड्यूल चालू आहे की असं वाटतं की कधी कधी प्रतीक्षा बस बस कर आता, खूप खूप होत आहे, अति डोक्याच्या वरून चाललं आहे, आता कुठेतरी कमी कर किंवा कुठेतरी थांबव. तर म्हणजे ना आपण जे काय करतो ते आपल्यासाठी करतो, मुलाबाळासाठीच करतो. पण जेव्हा कुठेतरी असं वाटते की आता जास्तच खूप धावपळ होत आहे किंवा कुठेतरी धांदल होत आहे, म्हणजे जीवावर ते काही बितू शकते, म्हणजे ते आपल्या तब्येतीवरही येऊ शकते. तर अशा वेळेस मी कुठेतरी कमी करतो किंवा ते नाहीसं करून टाकतो. तर असंच एकदा म्हणजे ना आपल्या ब्लॉगसाठी म्हणजे ना आपलं रात्री रात्रीपर्यंत जागणं किंवा मग आपल्या झोपायला वेळ होते, जेवायला वेळ होते, सगळ्या गोष्टीलाच वेळ होत जाते. तर म्हणूनच इकडे एकदा असंच धावपळ माझी आता एका महिन्याच्या आधी झाली होती. म्हणजे ना ब्लाऊज शिवणं आणि आपलं व्हिडिओ एडिटिंग करणं, <laughs> जेवण्यासाठी वेळ होत होता आणि खूप म्हणजे अगदी तब्येतीसुद्धा खराब होऊन गेली होती. म्हणजे ना तरी ताईच्या घरचं काहीतरी वास्तुपूजन होतं तेवढ्या दरम्यान वेळ ठीक होती, पण 2-3 दिवस तरी मला असं वाटत होतं की कुठेतरी मी कमजोर आहे. तर म्हणून म्हटलं की नाही, यावेळेस भरपूर आता कामं आले नवरात्राचे आणि अजून नवरात्रामध्ये या आपला गरबासुद्धा असणार आहे. तर नक्की पाहते, रावांचे विचार आहे म्हणजे घेऊ दोघं मिळून. पण कुठेच आम्ही प्रॅक्टिस नाही केली आहे किंवा कुठे आम्ही सुद्धा गेलो पण नाही आहोत म्हणजे गरब्यासाठी. पण एका ठिकाणी आम्ही कुठेतरी जायचा विचार केलेला आहे. सो आता कुठपर्यंत त्याला प्रयत्नार्थी परमेश्वर प्राप्त होतं किंवा नाही होत, ते आपल्यासमोर कळेलच. त्या दिवशीचा मी आपला ब्लॉग ठेवेल. पण नवरात्रामध्ये आता आपले ब्लॉग येणार नाही आहे. ब्लॉग करण्याचे कारण एक असतं, म्हणजे ना ताईच्या घरी जर घट बसला असता तर आपले असले असते पण ब्लॉग, पण आता घट नसल्यामुळे तेवढे ब्लॉग काही राहणार नाही आहे. जमलं तर आपले शॉर्ट व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न नक्की करेल, पण आपले मोठे ब्लॉग नाही येणार आहे. तर चला मग आता याच नोट आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.